हो, मतदानाचा टक्का यावेळी गेल्या तीस वर्षात सगळ्यात जास्त वाढलेला आहे. या वाढलेल्या अ, मतदानाचा टक्का जो आहे तो सरकारच्या विरोधात जाणारा कल असं म्हणता येईल की भाजप आणि संघाचंही सांघिक यश असं म्हणता येईल का?
मला असं वाटतं त्याला विविध कारणं आहे. त्या त्या भागातलं आता पुऱ्या AMRAVATI जिल्ह्यामध्ये अचलपूरचा टक्केवारी जास्त आहे, काही ठिकाणी ते कमी पण आहे. तिथले उमेदवार आणि तिथल्या सगळ्या एकंदरीत आपण पाहतो परिस्थिती पाहून ते वाढलेलं दिसतं. नेमका तो काँग्रेसचा किंवा भाजपचा आहे असं म्हणता येणार नाही. म्हणजे याचं काही वेगळं संशोधन करावं लागेल. म्हणजे जी मतदानाची टक्केवारी वाढली, अर्थात मतदानाची संख्याही वाढली आणि लोकसभेमध्ये ते कमी होती, त्याच्यामुळं बऱ्याच लोकांनी यावेळच्या निवडणुका विधानसभेच्या एकतर उमेदवारी जास्त आहे आणि सगळेजण युतीनं आणि अपक्षाची संख्या जास्त असल्यामुळं कदाचित त्याचाही टक्केवारी वाढली असेल, ते कारण असू शकतं.
भाऊ, एक्झिट पोल जे आलेलं आहे, एक्झिट पोलनुसार कुठल्याही पक्षाला महाविकास आघाडी किंवा महायुतीला अ, बहुमत दाखवलेलं नाही आहे. जे अपक्षांचा यावेळेस मोठा बोलबाला राहणार आहे. अपक्ष हे मोठा डिसायडिंग फॅक्टर राहतील का आणि छोटे मोठे पक्ष?
लहान पक्ष आणि अपक्ष सरकार बनवेल, आघाडी किंवा युतीला पाठिंबा द्यावा लागेल, सत्तेत मात्र लहान पक्ष आणि अपक्ष राहणार
प्रहारचा मुख्यमंत्री होणार का मग?
शक्यता आहे. झारखंडमध्ये एक आमदार जर मुख्यमंत्री होऊ शकतं तर इथं काय काय राजकारणात काही होऊ शकतंय.
प्रहारचं कोणतं नाव आहे पुढे?
पाहू आता ते वेळेवरचे विषय आहे.
अ, भाऊ, लाडक्या बहीण योजनेचा काही परिणाम तुम्हाला वाटतो का इलेक्शनमध्ये?
होणार आहे ना, कसं आहे योजनेवर काही ना काही परिणाम होतच, होत नाही अशातला भाग नाही आहे. आणि आता निवडणुकीच्या अगोदर सात ते दहा हजार रुपये अकाउंटमध्ये गेल्यावर त्याचे परिणाम दिसणारच आहे. त्या हिशोबानंच ती योजना होती आणि मला वाटतं ते परिणाम दिसेल.
भाऊ, वाढलेलं मतदान हे कधी अ, सरकारच्या विरोधात झालेलं मतदान असं बोललं जाते की शेतकरी किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किंवा कापूस भाव मिळाला नाही, अ, असं संतापाची लाट वगैरे आपण म्हणू शकतो काय?
तसं करता आलं असतं, पण विरोधातील पक्षाला ते वातावरण तयार करता आलं नाही, हे दुर्दैवच आहे. तसं वातावरण करण्यात ते अपयश ठरले.
हो हो तुम्ही म्हणताय की छोट्या पक्षाचं सरकार येईल. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात तुम्ही शेतकऱ्याची बाजू सातत्यानं मांडताय. जर छोट्या पक्षांचं सरकार आलं आणि प्रहारतर्फे तुम्ही जर मुख्यमंत्री झालात तर कुठला निर्णय महाराष्ट्रामध्ये पहिला घेतला जाईल?
ते वेळेवर पाहू, पण आता एकंदरीत आमचे जे सतरा मुद्दे आहे, ज्या विषय घेऊन आम्ही जातोय, शेतकरी, मजूर, दिव्यांग, अडचणीत असणारा, कष्ट करणारा हा आमच्या केंद्रस्थानी राहील.
काँग्रेसचा दावा आहे की नाना पटोलेंच्या प्रमुख याच्यामध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा काँग्रेसचा असेल आणि याच्या अगोदर उद्धव ठाकरेंनी देखील असाच दावा केलेला होता.
त्याला काही अर्थ नाही. हे सगळे पक्ष कुठंच एकत्र राहणार नाही, आमच्याजवळ सगळ्यांना यावं लागेल.
सत्तेच्या ज्या शेवटी अपक्ष आणि लहान पक्षाकडे राहिलं असं म्हणता येईल.
बिलकुल शंभर टक्के मी जे सांगतोय ना याला शंभर टक्के तुम्ही म्हणाल का बच्चू कडूंनी जे सांगितलं ते बरोबर आहे.
अचलपूर मतदारसंघात मुख्यमंत्र्याचा चेहरा दिसेल?
मला मला वाटतं ते असं म्हणणं मला ते योग्य वाटणार नाही, पण महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही सगळे मिळून समोर जाऊ.
ओके.